शेतकरी मित्रांनो नमस्कार. बघूया eKYC कशी करायची तुमच्या मोबाईलवरनं किंवा लॅपटॉपवरनं. माझ्याकडे लॅपटॉप आहे तरी मी तुमच्यासाठी मोबाईलमध्ये करून दाखवतो. चला तर स्क्रीनवरती येऊया. शेतकरी मित्रांनो नमस्कार. बघूया कोणाची KYC करायची आहे, कोणाची नाही, कोणाला KYC करावी लागणार त्यांनी CVC centre किंवा मोबाईलवरनं नक्की करा. आता बघूया प्रोसेस. खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवर येसाल. या वेबसाईटवर आलं की तुम्हाला काय अशी प्रोसेस बघायला मिळेल. मी लिंक पेस्ट करून घेतो, तुम्ही डायरेक्ट लिंकवर जाल. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. त्यानंतर अशावरती आल्यानंतर तुम्हाला इथं तीन टिपकेवरती क्लिक करून डेस्कटॉप साईट ओपन करायचं आहे. हे बघा, हे जे डेस्कटॉप साईट दिसतं आहे ते चालू करून पुढे जायचं आहे. त्यानंतर डॉक्युमेंटरी स्टेटस याच्यावरती क्लिक करायचं आहे, बरोबर. यावरती तुम्ही जसं क्लिक कराल, शेतकरी मित्रांनो सबस्क्राईब करा क्लिक होस तर. असेच व्हिडिओ असतात आपल्या चॅनलवरती शेतकऱ्यांसाठी योजना व कांदा बाजारभाव व दुसरीही. त्यानंतर तुमचा आधार नंबर इथं टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकायचा, मी माझा टाकून घेतो आधार. त्यानंतर खाली दिलेला कोड पूर्ण जसून तसा पेस्ट करायचा आहे. म्हणजे तुम्हाला शिफ्ट दाबून डबल शिफ्ट क्लिक करायचं आहे आणि तुमचा जो स्कॅन असेल तुम्हाला कॅप्चा तो सेंड करायचा आहे. जर तुम्ही लॅपटॉपवरून घरी करत असाल, तुमच्याकडं बायो मायनर असेल तर तुम्हाला बायो मायनरवरती क्लिक करायचं आहे. नाही तर हे बघा, OTPवरती क्लिक करून फाईल डाउनलोड होत आहे. फाईल डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला काही अशी प्रोसेस दिसेल. म्हणजे तुमचं जर असं सर्व काही दिसलं तर तुमची KYC झालेली आहे याचा अर्थ. तुम्ही इथं तुमचं वावर वगैरे संपूर्ण बघू शकता, सर्व बरोबर आहे की नाही, तुम्ही मागच्या वर्षी जसं केलं होतं ते. आणि हो, आता ज्यांची KYC झाली नाही त्यांनी काय करायचं बघूया, सुरू करूया प्रोसेस सेकंड. त्याच लिंकवरती क्लिक करायचं आहे, आधार नंबर टाकायचा. ज्यांची झालेली नाही त्यांनीही आधार नंबर टाकल्यानंतर मित्रांनो व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त. तुमचा आधार टाकून घ्यायचा आहे आता ज्यांची KYC करायची त्यांची. त्यानंतर सेम प्रोसेस कॅपचा. त्यानंतर तुम्हाला हे आधार फार्मर KYC Maharashtra दिसतं, यावरती क्लिक करायचं आहे. हे बघा, यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुन्हा एक OTP page upload होईल. त्यावरती तुम्हाला OTP टाकायचा आहे फॉर KYC uploading असं येईल. हे बघा, इथं मी ब्लँक करतो आहे ते, याच्यावरती तुम्हाला असं येईल. ते आल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती टाकून द्यायचं आहे. हे बघा, फाईल तुमची डाउनलोड झाली आहे, ज्यांची KYC झाली त्यांचीही. त्यानंतर तुम्हाला पुन्हा अशी प्रोसेस करून तुमचा स्टेटस बार बघायचा आहे नक्की. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद. बघा पुढे काय कमेंट करा.